चांदूर बाजार तालुक्यातील गर्दीचा उच्चांक गाठणारी बहिरम यात्रेचा रविवार आणि थर्टी फर्स्ट एकाच दिवशी आल्याने हा रविवार गर्दीचे सर्व विक्रम मोडण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर शिरसगाव कसबा पोलीस अलर्ट मोडवर असून यासाठी तालुक्यातील इतर पोलीस स्टेशनसह मुख्यालयातील अतिरिक्त पोलीस बंदोबस्त लावणार असल्याची माहिती शिरसगाव कसबाचे ठाणेदार प्रवीण विरुळकर यांनी दिली. बहिरम यात्रेच्या निमित्ताने थर्टी फर्स्ट साजरा करण्यासाठी बहिरम यात्रेत मोठ्या प्रमाणात यात्रेकरूंसह युवक वर्ग मोठ्या संख्येने यात्रेत दाखल होण्याची शक्यता लक्षात घेऊन यात्रेत अवैध दारूची आवक नाकारता येणार नाही. या दृष्टिकोनातून पोलिसांनी नाकाबंदी केली असून बहिरमात येणाऱ्या सर्व मार्गावर वाहनाची तपासणी करण्यासाठी पोलिसांचे पथक तैनात करण्यात आले आहेत. यात्रा परिसराला शेजारच्या मध्य प्रदेशातून गावठी दारूची व बनावट दारूची अवैध वाहतूक व विक्री होण्याची शक्यता लक्षात घेता यावर पोलिसांची करडी नजर राहणार आहे. यात्रा काळात या मार्गावर दारू पिऊन वाहन चालविणाऱ्यांची नेहमीच वर्दळ असते. अशातच अनेक जीवघेणे अपघात देखील घडले आहेत. यासाठी अशा वाहन चालकांची तपासणी करून गुन्हा दाखल करण्याची कारवाई होणार आहे. हंडीच्या मटणासाठी परिचित असलेल्या बहिरम यात्रेत थर्टी फर्स्टचा आनंद घेण्यासाठी युवा वर्ग मोठ्या प्रमाणात दाखल होत असतो. यात दारूचीही एंट्री होणार हे निश्चित. नववर्षाच्या पूर्वरात्रीला दारू पिण्यासाठी एकदिवसीय परवाना देण्याची ऑनलाईन व्यवस्था प्रशासनाने केली असली तरी अवैध दारू निर्मिती, विक्री, वाहतूक व साठवणूक होऊ नये तसेच बनावट मद्याची विक्री रोखण्यासाठी पोलीस प्रशासन व उत्पादन शुल्क विभाग अलर्ट मोडणार आहे. यात्रेत जाणाऱ्या प्रत्येक मार्गावर नाकाबंदी करून वाहने व संशयितांची कसून तपासणी केली जाणार आहे. एफ एल तीन परवाना नसलेल्या हॉटेल व धाब्यावर अवैधरित्या दारू विक्री आढळून आल्यास महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. बहिरम बाबाच्या यात्रेत रविवारी यात्रेदरम्यान मोठ्या प्रमाणात गर्दी राहते. यात महिला भाविकांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. यात यात्रेचा दुसरा रविवार व त्याच दिवशी सरत्या वर्षाला निरोप व नूतन वर्षाचे स्वागत करण्यासाठी थर्टी फर्स्ट साजरा करणारा दिवस असल्याने प्रशासनाने खबरदारी म्हणून सर्वच उपाययोजनांचे नियोजन केले. यात्रा परिसरात तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. रविवार व थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर अतिरिक्त पोलीस बंदोबस्त मागविण्यात आला आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.